सहकारी पतसंस्थेच्या ठेवींना 5 लाखांपर्यंत विमा संरक्षण मिळावे, राज्य फेडरेशनची मागणी. खासदार धनंजय महाडिक यांच्या उपस्थितीत केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांच्याकडे पाठपुरावा. डिजिटल व्यवहार, आयकर व टीडीएस संदर्भातही मागण्या मांडल्या. सहकारी पतसंस्थांमधील 5 लाख रुपयांपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण मिळावे यासाठी राज्य सरकारी पतसंस्था फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्यासमवेत नवी दिल्ली येथे केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांची भेट घेतली. या बैठकीस राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश कोयटे, उपाध्यक्ष डॉक्टर शांतीलाल शिंगी, महासचिव शशिकांत राजोबा तसेच इचलकरंजी येथील आर्य चाणक्य पतसंस्थेचे चेअरमन जवाहर छाबडा, कर सल्लागार CA Dattatray Khemnar, Shivraj Magar आणि भागीरथी पतसंस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक उपस्थित होते. बैठकीस महाराष्ट्रातील 16,000 सहकारी पतसंस्थांच्या समस्या व मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली. यामध्ये विशेषतः पतसंस्थेतील ठेवींना देखील सहकारी बँकांप्रमाणे विमा संरक्षण मिळावे अशी प्रमुख मागणी मांडण्यात आली. राज्यातील 2 लाखाहून अधिक पिग्मी एजंट यांच्या माध्यमातून ग्रामीण व निमशहरी भागात आर्थिक सेवा पोहोचवणाऱ्या पतसंस्थांचे योगदान महत्त्वाचे असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. गुगल पे, फोन पे यासारख्या डिजिटल व्यवहारांना पतसंस्थांमध्ये प्रवेश मिळावा अशी मागणीही करण्यात आली. याशिवाय काही जिल्ह्यांमध्ये आयकर अधिकाऱ्यांकडून पतसंस्थांना मिळालेल्या नोटिसांविरोधात अडचणी निर्माण झाल्याची बाब उपस्थित करून याबाबतीत त्वरित योग्य निर्देश देण्याची गरज व्यक्त करण्यात आली. 10% टीडीएस लागू करण्याचा प्रश्नच नाही याकडेही अर्थराज्यमंत्र्यांचे लक्ष वेधण्यात आले. केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सहकारी पतसंस्थांच्या अडचणी समजून घेतल्या असून लवकरच योग्य कारवाईचे आश्वासन दिले आहे अशी माहिती बैठकीनंतर देण्यात आली.